आरावची स्कूल बस आली आरव निघाला शाळेत गुड्डू त्याच्या मागे निघाला शाळेत आजकाल ना मुलांच्या वजनापेक्षा त्यांच्या बॅगीच वजन जास्त दिसतंय परत हातात एक बॅग त्याच्यात पाण्याची बॉटल टिफिन हे सर्व घेऊन हे मुलं स्कूलला जातात सकाळ सकाळ कोळपण्यासाठी गेलो बांधला डोक्याला रुमाल आणि चला म्हंटल आता आळूच्या वरात करायची कोळपणी मग कसकटून बांधला डोक्याला रुमाल आणि केली कोळपणी सुरू कोळपाय घातल्यानंतर लगेच लागलं गवात आईला म्हटलं कोळपायचं का नाही तर लगेच लागलं वासन काढायला मग काढायला लागलं वासात आणि केली परत पुन्हा कोळपनी सुरू एवढं मोठं वावर कोळपायचं होतं मला आम्ही आळू लावलेली ते आई छोटी छोटी आता श्रावण महिन्यापर्यंत ती थोडी मोठी होईल त्यासाठी म्हटलं सगळं गावात त्याच्यातून काढावं काम उरकून मग आरोचा बड्डे होता त्यामुळे त्याला शाळेत आणायला गेलो तर त्याला खूप असा आनंद झाला त्याच्यामुळे तो हसत खेळत फोळत पाच दिवसानिमित्त त्याला सायकल घ्यायची होती एक सायकल घ्यायला आलो सायकल वगैरे बघितली आणि त्यातमध्ये गुड्डूच म्हटला मला सायकल घे पापा ही सायकल मला आवडली अरे म्हटलं तुलाच आता बड्डेला सायकल घेतली तरी म्हटलं पप्पा मला सायकल पाहिलं दादाला सायकल घेतली की मला घ्यायची तो माझी झट्ट करू लागला मग काय करणार त्याला कसं तरी गप्प करून हरवलं एक सायकल घेतली निमित्त पावभाजी करायचा प्लॅन होता त्यामुळं मार्केटमध्ये आलो होतो मार्केटमध्ये पाऊल ठेवला तर लगेच आला पाऊस uh -huh पण मार्केटमधून सगळं आहे ना पावभाजीला जे लागणार आहे डोबळी बटाटा जे काही वस्तू लागणार त्या घेतल्या मग आरोला कपडे घेण्यासाठी आम्ही नियुकाशा ठिकाणी आलो आणि आरोला छानसे कपडे घेतले त्यात म्हणजे गुड्डू नाराजच होता आता मी आलो होतो बेकरीमध्ये कारण बेकरीमध्ये पावाची ऑर्डर द्यायची होती म्हणून आम्ही पंचवीस लाड्यांची त्या ठिकाणी ऑर्डर दिली आणि भाभीने ते सर्व पॅक केले आणि पावभाजीचा मसाला पण राहिला आता घ्यायचा तो घेतला मग ओंकारचं केकीचं शॉप आहे त्या ठिकाणी आम्ही एक एक किलोचा आणि एक अर्धा किलोचा असे दोन केक घेऊन घरी आलो तर दिदी करीत होती डेकोरेशन छानपैकी दिदीने फुग्याचं डेकोरेशन केलं होतं सर्व वाढदिवसाची तयारी झाली आणि मग ती कापायला सुरुवात झाली हॅप्पी बर्थ डे टू हॅप्पी ब डे हॅपी बर्थडे बर्थ डे टू यू मे गॉड ब्लॅश यू मे हॅपी बर्थडे आता झाली एन्जॉयला सुरुवात सर्वांनी मस्त बेदुंद डान्स दा केला लहान पार्टी तर जबरदस्त नाचत होती <laughs> मुलांची अंग उडवली नसते माझ्या डोळ्यावरच काढली Tuhan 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 सगळेजण मनसोक्त नाचले आणि आता वेळ झाली आहे ती जेवणाची <tip> सर्वजण एवढे नाचले की सर्वांना खूप भूक लागली जेवायला गेली होती पावभाजी बिर्याणी जिलबी असे काही ॲटम होते आणि सर्वांनी आनंदाने जेवण केले असेच माझे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद